वाजतापासून आम्ही इथं उभे आहे. पालकमंत्री साहेबांना समजायला पाहिजे, पालकमंत्री साहेबांना समजायला पाहिजे, पालकमंत्री साहेबांना समजायला पाहिजे.
शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालय येथील नियोजन भवन येथे जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित होती. बैठक बारा वाजतापासून सुरुवात करण्यात आली. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेत बैठक सुरू करण्यात आली. मात्र याच दरम्यान अमरावती जिल्ह्यातील शेकडो नागरिक निवेदन देण्याकरिता दुपारी बारा वाजतापासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत नियोजन भवन परिसरात ताटकळत राहिल्याने अनेकांनी चांगला संताप व्यक्त केला. सायंकाळी बैठक संपल्यानंतर पालकमंत्री बावनकुळे भवनाच्या खाली उतरताच अनेकांनी आपला चांगलाच रोष व्यक्त केला. खुद्द पालकमंत्री बावनकुळे यांच्या समोरच शेतकरी संघटनेच्या अनेक कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला. आम्ही निवेदन द्यायला आलो, पोलीस मात्र हाकलतात. दुपारपासून ते सायंकाळपर्यंत आम्हाला ताटकळत बसावं लागलं, अशा शब्दात अनेकांनी रोष व्यक्त केला. या दरम्यान काही क्षणात पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी धाव घेऊन नागरिकांना समजविण्याचा प्रयत्न केला. चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागरिकांचा रोष ऐकून घेऊन आपली दिलगिरी व्यक्त केली. एवढंच नाही तर विद्यापीठ येथे संपन्न झालेल्या मॅरेथॉन स्पर्धेत विजेता विद्यार्थ्यांना पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते केवळ प्रमाणपत्र व बक्षीस घेण्याकरिता विद्यार्थ्यांना सायंकाळपर्यंत ताटकळत बसावं लागलं. अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे यांच्या दौऱ्यादरम्यान नियोजन कोणाचे चुकले? नागरिकांना पालकमंत्री बावनकुळे यांना भेटून निवेदन देण्यासाठी नियोजन का करण्यात आले नाही, असा प्रश्न शेकडोंनी उपस्थित केला.